नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास चिकू खाण्याचे फायदे, चिक्कू बेनिफिट्सची माहिती सांगणार आहे. एक, चिक्कूमध्ये फायबर, व्हिटॅमिन, मिनरल्स असे अनेक पोषक घटक आढळतात. दोन, चिकूमध्ये सुक्रोज आणि फ्रुक्टोज नावाची नॅचरल शुगर असते, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळण्यास मदत होते. तीन, यात असलेले फायबर लॅक्सेटिव्हासारखे काम करते, ज्यामुळे बद्धकोष्ठता कमी होण्यास मदत होते. चार, दररोज चिकू उकळून त्याचे पाणी प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात येण्यास मदत होते. चिकूमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि व्हिटॅमिन ए डोळ्यासाठी चांगले असते. व्हिटॅमिन B6 बाळाच्या मेंदूचा विकास आणि हिमोग्लोबिनची पातळी वाढविण्यास मदत करते. 6 महिन्याच्या बाळाला आपण मॅश करून चिकू देऊ शकतो. बाळासाठी चिकू खाणे सुरक्षित आहे. त्याचे बरेच फायदे आहेत, जसे की रोगप्रतिकारशक्ती चांगली होते आणि पोट स्वच्छ राहते. चिकूमध्ये पोटॅशियम, लोह, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. यात फॉलिक ॲसिड असते. चिकूमध्ये खनिजे आणि जीवनसत्वे असल्यामुळे बाळाला ऊर्जा मिळते. चिकूमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असतात, जे पाचन सुधारते आणि बद्धकोष्ठतेपासून दूर करते. चिकू बद्धकोष्ठतेवर उपचार करतात. बाळाला जो चिकू खाऊ घालणार आहात, तो चिकू नेहमी पिकलेला असावा. त्यामुळे गिळणे आणि पचन करणे सोपे जाते. कच्चा चिकू खाल्ल्याने घशात जळजळ होते आणि श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. लहान मुलांना चिकू खाऊ घालताना चिकूची साल आठवणीने काढली पाहिजे. चिकू हे पोषक तत्वांनी भरपूर फळ आहे. चिकू खाण्याचे अनेक फायदे आहेत. चिकू खाल्ल्याने पचनशक्ती मजबूत होते. एक. दोन, चिकू खाल्ल्याने इम्युनिटी सिस्टीम चांगली राहते. तीन, चिकू खाल्ल्याने वजन कमी करण्यास मदत होते. चार, चिकू खाल्ल्याने कफ बाहेर पडतो. पाच, चिकू खाल्ल्याने शरीरात ऊर्जा मिळते. सहा, चिकू खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते. सात, चिकू खाल्ल्याने शरीरात उत्साह वाढतो. चिकू हे फळ सपोटा या नावानेही ओळखले जाते. चिकू खाल्ल्याने आतड्याही चांगल्या राहतात. चिकूचा वापर वेगवेगळ्या प्रकारचे औषधे तयार करण्यासाठी केला जातो.
मळमळ, आम्लपित्त, अतिसार या आजारावर चिकू उपयुक्त आहे. मळावरोध असलेल्या रुग्णांनी रात्री झोपताना व सकाळी उठल्याबरोबर चिकू खाल्ल्यास शौचास साफ होते. चिकूच्या सालीमध्ये टॅनिन हा घटक असतो आणि तो शक्तिवर्धक व तापनाशक आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.